मनातल्या, ध्यानातल्या, अभ्यासातल्या, चिंतनातल्या विचाराची प्रतिभासंपन्नतेने मांडणी करणे किंवा तो विचार असंख्य लोकांसाठी प्रतिबिंबित करणे, परावर्तित करणे, संवादित करणे, असा जो विचार आहे तो विचार म्हणजेच साहित्य होय. म्हणूनच मित्रांनो, साहित्यिकांच्या भूमिकाचं विचारपीठ म्हणून आजपासून आम्ही आमच्या चॅनलवर एक नवीन सदर सुरुवात करीत आहोत. या सदरचं नाव आहे साहित्यातलं बोलू थोडंसं. या सदरविषयी आपण नक्कीच बोलणार आहोत. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आपण माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर मित्रांनो, साहित्यातलं बोलू थोडंसं याबद्दल आपण थोडंसं बोलूया. मित्रांनो, साहित्यिक, संपादक, समीक्षक, कलाकार, विचारवंत यांच्या भूमिकेला एक वेगळं महत्त्व असतं. परंतु आयुष्याच्या जीवनपटावरून चालता चालता या सर्व भूमिका मी स्वतः जगल्या आहेत, अनुभवल्या आहेत. म्हणूनच मी सतत प्रतिबिंबित, प्रकाशित, परावर्तित, संवादित होण्याचा सतत प्रयत्न केला आहे आणि दुसऱ्यांनासुद्धा प्रतिबिंबित करण्याचा प्रयत्न केला आहे, त्यांचा आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केला आहे. मग असा तो मी कोण? म्हणून मीच स्वतःला प्रश्न केला की मी कोण? आणि आतून उत्तर आलं, मी कोण? मी कधी एक भिरभिरतं रानपाखरू, मी कधी एक भिरभिरतं रानपाखरू, स्वच्छंदी निरागस आकाशाला गवसणी घालणार, स्वच्छंदी निरागस आकाशाला गवसणी घालणार. तरीही असाच भरकटणारा जीव माझा, तरीही असाच भरकटणारा जीव माझा, ना आकाशात ना जमिनीवर, ना आकाशात ना जमिनीवर, पण तरीही अवकाश माझं विश्व, पण तरीही अवकाश माझं विश्व, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझं जगणं, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझं जगणं. मी कोण?
मी कधी एका विद्रोही वादळासारखा, मी कधी एका विद्रोही वादळासारखा, सुसाट, भयान, भल्या भल्यांना लोळवणारा, सुसाट, भयान, भल्या भल्यांना लोळवणारा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा, ना आकाशात ना आकाशात ना जमिनीवर, पण तरीही अवकाश माझं विश्व, पण तरीही अवकाश माझं विश्व, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा चालू, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा चालू. मी कोण? मी कधी एका कडाडणाऱ्या विजेसारखा, मी कधी एका कडाडणाऱ्या विजेसारखा, भयान, लख्ख, डोळे दिपून टाकणारा, भयान, लख्ख, डोळे दिपून टाकणारा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा, ना आकाशात ना जमिनीवर, ना आकाशात ना जमिनीवर, पण तरीही अवकाश माझं विश्व, पण तरीही अवकाश माझं विश्व, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा चालू, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा चालू. मी कोण? मी कधी एका धुवाधार पावसासारखा, मी कधी एका धुवाधार पावसासारखा, गरजणारा, गडगडणारा, तुफान ढगफुटीने बरसणारा, गरजणारा, गडगडणारा, तुफान ढगफुटीने बरसणारा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा, पण तरीही असाच भरकटणारा जीव माझा. होय, आकाशातही आणि जमिनीवरही, होय, आकाशातही आणि जमिनीवरही, पण तरीही जमीन ते आकाश माझं विश्व, पण तरीही जमीन ते आकाश माझं विश्व, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा, विश्वाला मिठीत घेण्याचा प्रयत्न माझा चालला.